राम राम शेतकरी मित्रांनो, टेम्परेचर थोडं जास्त आहे, त्यामुळे हे DAP आपण 15 किलो याच्यात म्हणजे 5-5 किलो टप्प्याटप्प्यानं टाकलेलं आहे. काही 10 किलो पोटॅश हे टप्प्याटप्प्यानं टाकलेलं आहे. पण 15 दिवसापासून आपण DAP potash याचे जे द्रावण तयार केलेलं होतं कल्चरपासून ते सोडून दिलेलं होतं. त्यानंतर आपण नुसतं याच्यात पाणी टाकून गूळ टाकून तयार केलेलं आहे. तर आजच्या कंडिशनमध्ये पूर्ण काळं झालेलं आहे ते. आता आपल्याकडे ते फिल्टर असल्यामुळे आपण न गाळता डायरेक्ट सोडतोय, तर त्याचे किती अंश शिल्लक असेल हे आपण आता दाखवू. आणि विशेष म्हणजे हे काळं होण्याचे दोन मेन कारण असं आहे की आपण याच्यात लोखंड पण टाकलेलं आहे. कारण का की आपली जमीन ही चुनखडीची आहे. चुनखडीमध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात लोखंडचं हे आयर्न काढून सोडावं लागतं. तर त्यामुळे आपण अगोदर S culture याच्यात फक्त तयार करत होतो. ते तयार झाल्यानंतर आपले DAP टाकण्याचा विचार झाला म्हणून आपण याच्यात ते टाकले आहे असे. तर मला असं वाटतंय आपलं लोखंड असल्यामुळे याच्यात हा प्रकार झालेला असेल. आता बघू, हे सगळं सोडल्यानंतर लोखंडही आपण बाहेर काढू आणि ते दाखवू. शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही कसं ताणतंय. आणि पूर्ण आपलं वरचं जे कल्चर आहे हे पूर्ण ताणलं जात आहे. आता बघा, गाळ हा खाली शिल्लक असलेला आहे, फक्त गाळ शिल्लक राहिलेला आहे. म्हणजे आपल्याला जास्त काही तकलीफ करण्याची गरज नाही आहे. यामध्ये घाण जात नाही बघा, हे अशा पद्धतीने होऊन जातं. शेतकरी मित्रांनो, हा बघा गाळ याच्यात राहिलेला आहे. आता याच्यातून आपण थोडं लोखंड आहे ते बाजूला काढून घेऊ. हे बघू शकताय तुम्ही, आपण लोखंड टाकलेलं आहे, याला धुवून घेतो आणि दाखवतो कसं असतं तर. आता शेतकरी मित्रांनो, इथे पाणी आपलं, हे बघा लोखंडाची स्थिती. लोखंडही म्हणजे त्यातली घाण पूर्ण काढून घेते. बघा किती चकपाक झालेलं आहे. पूर्ण घाण होती आणि म्हणजे पूर्ण हे त्यातून अर्क सुद्धा काढून घेतलेला असतो लोखंडामधून सुद्धा. हे कधीच टाकलेलं आहे आपण. आता ते लोखंड आपण दगडी कोळसा हे याच्यात दगडांमध्ये टाकून देऊ. हे असं चालतं, त्यामुळे आपण टाकत राहतो. अजून आहे त्याच्यात, मी पूर्ण काढून घेतो आता.